मी मनीषा, तुम्हा मैत्रिणींचं मी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 34 साईज कटोरीचे कटिंग कशा पद्धतीने करायचे आहे ते खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तर मग चला आपण व्हिडिओ सुरू करूया. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं पाठीचं कटिंग मी पूर्ण तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. हे बघू शकता, उंची आपण घेतली होती 14 इंच, तयार उंची होती 13, आपण 1 इंच त्यात जास्त घेतलेला आहे, 14 उंची टाकली होती. आणि छाती टाकली होती आपण 8.5 इंच आणि 2 इंच जास्त घेतलेलं होतं. तर आता आपल्याला छाती वगैरे एवढीच टाकायची आहे, 2 इंच पण मार्जिन आपण एवढंच घेणार आहोत. फक्त पाठीमागच्या भागाची उंची जास्त आहे ते आपल्याला 1 इंच कमी घ्यायचे आहे, म्हणजे 13 टाकायचे आहे. आणि आपण गळा रुंदी ही तेवढीच टाकणार आहोत आणि हे शोल्डर आहे तेवढंच आपण 3.5 आहे तेवढंच आपण टाकणार आहोत. आणि हा मुंडा आपण कितीवर घेतला होता, 5.5, तो 5.5च घेणार आहोत. आता हे आपण कटोरी पेपरवरती कटिंग करून घ्यायची आहे. पाहू शकता, पुन्हा एकदा मी दाखवते तुम्हाला. ब्लाऊजची उंची 13 आहे पूर्ण तयार, आपण पुढच्या भागासाठी उंची आहे तेवढीच टाकायची आहे. अशा पद्धतीने 13 वरती मी एक मार्किंग करून घेते. 13 वरती मी मार्किंग करून घेतलं आणि अशा प्रकारे पूर्ण लाईन ओढून घ्यायची. अशा पद्धतीने मी पूर्ण ही 13 वरती पूर्ण लाईन ओढून घेतली. जरा डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता हे 13 घेतलं मी अंतर. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, 1.5 इंचावरती 1.5-1.5 इंचावरती आपल्याला खालीपर्यंत मार्किंग करून घ्यायचं आहे. 1.5 इंचावरती. ही वाढवा कटोरी नाही, खूप सोपी पद्धत आहे. डायरेक्ट कटोरी टाकायची आपल्याला, वाढवा पद्धतीची कटोरी नाही, खूप सोपी पद्धत आहे. 1.5-1.5 इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आणि एक लाईन ओढून घ्यायची. अशा पद्धतीने एक लाईन ओढून घ्यायची. अशा पद्धतीने एक लाईन ओढून घ्यायची. आता काय करायचं आहे आपल्याला, हे 1.5 इंच घेतलंय, ह्याच्या पुढे आपल्याला गळा टाकायचा आहे. गळा रुंदी आपण 2.5 टाकणार आहोत. इथून पुढे आपल्याला शोल्डर टाकायचा आहे. शोल्डर टाकायचा आहे 3.5 वरती. पाठीमागच्या भागासाठी 3.5 टाकलं होतं, तेच आपण इथं 3.5 टाकायचं आहे. ह्या अर्धा इंच इथं शिलाईसाठी जाणार आणि अर्धा इंच इथं आपलं शिलाईसाठी जाणार. आता खाली मुंडा टाकायचा आहे आपल्याला. मुंड्याचा आकार 5.5 वरती देणार आहोत. 34 साईजसाठी 34 साईजसाठी आपण 5.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं अशा पद्धतीने आणि एक लाईन ओढून घ्यायची आहे पूर्ण. आता इथं लाईन ओढून झाली आपली व्यवस्थित. मी जरा डार्क करते थोडंसं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता हे अडीच घेतलेलं आहे इथं. इथे आपल्याला पुढच्या गळ्याची खाली खोली टाकायची आहे. गळा खोली किती आहे ती इथे टाकायची आहे. हा blouse घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि आपल्याला असा टेप ठेवायचा आहे. हे अंतर बरोबर समोर झालं पाहिजे. अशा पद्धतीने पाहायचं आहे. टेप आपला अशा पद्धतीने सरळ ठेवायचा आहे, समोरासमोर आलेलं पाहिजे आणि इथे ठेवायचा आहे. हा गळा कुठपर्यंत शिवून आपला तयार आहे तिथपर्यंत. ह्याचा 5.25 शिवून तयार आहे गळा, शोल्डर पासून ते गळ्यापर्यंत इथपर्यंत गोटपर्यंत ह्या 5.25 शिवून तयार आहे. तर इथं आपल्याला काय करायचंय, हे गळा टाकलेला आहे ना इथं, इथून इथे 5.25 वरती आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि 5.25 वरती इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे इथे. आणि इकडे पण जेवढे इथं अडीच आहे तिथेच आपण अडीच वरती इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ह्या 5.25 वरती अशा पद्धतीने आणि एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बॉक्स करून घेतला. तुमच्या लक्षात आले का? परत मी सांगते. हे कटोरीसाठी इथे आपण 13 उंची टाकली, 13 इंच उंची टाकली आणि इथे आपण 1.5-1.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि इथे गळा टाकला आपला अडीच. इथे शोल्डर घेतलेला आहे आपण 3.5 इंच आणि इथे 34 साईजसाठी मुंडा आपल्या आपण 5.5 इंचावरती घेतलेला आहे आणि इथे आपण एक लाईन ओढून घेतली आणि गळा टाकलेला आहे अडीच वरतीच मी 5.25 वरती, वरून 5.25 वरती मोजून मी गळा घेतलेला आहे. आता इथे आपल्याला गळ्याचा असा आकार द्यायचा आहे. आता गळ्याचा आकार द्यायचा आहे. इथून इथे 1 इंचावरती आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे खालून 1 इंचावरती इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि असा आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे, पुढच्या गळ्याचा कटोरीचा हा आकार अशा पद्धतीने. आता हा आकार दिला. आता इथे पण आपण पुढच्या भागासाठी एक वर आकार द्यायचा आहे. एक इथून ह्या कॉर्नर पासून हा कोपरा आहे, इथून आपल्याला इथे 1 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचा. अशा पद्धतीने इथून कोपऱ्यापासून 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे 1 इंचावरती मार्किंग करून घेतलं.
आता इथे 1 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता आपण इथे ही 1.5 सोडून द्यायचं आहे आणि इथून आपल्याला इथं छातीची घडी टाकायची आहे. 8.5 टाकायचं आहे. 8.5 34 साईजसाठी 8.5 वरती घडी टाकायची आहे आणि 2 इंच आपण मार्जिन घ्यायचं आहे. त्याच्याच पुढे 2 इंच अशा प्रकारे मार्जिन घ्यायचं आहे. ही सोडून द्यायचं आहे 1.5 आणि इथून पुढे हे 1.5 सोडून इथून पुढे आपल्याला 8.5 वरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि पुढे 2 इंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि हा आपल्याला 1 इंचाचा या दोन भागांचा आता मध्य काढायचा आहे आणि अशा पद्धतीने हा आपल्याला पुढच्या मुंड्याचा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता मध्य काढायचा आहे. अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे. 5.5चा मध्य पाहू शकता, अशा पद्धतीने टेप करायचा आहे आपल्याला. तर 2.75 आहे. आता इथे 2.75 वरती अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे मध्याला, ह्या दोन्हीच्या मध्याला 2.75 वरती आणि आपल्याला इथे आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. इथून असा आकार द्यायचा, इथपर्यंतच घ्यायचा आहे हा आकार, ह्या पॉईंटपर्यंत वरती न्यायचा नाही आकार आपल्याला, इथपर्यंतच अशा पद्धतीने हा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. आता खालच्या भागाला आपल्याला कटोरीवरती कटोरीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा कटोरी ब्लाऊज घ्यायचा आहे. तुम्हाला दाखवते तो कशा पद्धतीने मोजायचा. अशा पद्धतीने इथून आपल्याला इथपर्यंत पूर्ण कटोरी मोजून घ्यायची आहे. हे पहा, इथं आलेला आहे टोक आणि इथे एक टोक आहे कटोरीचं. अशा पद्धतीने टेप ठेवायचा आणि पूर्ण कटोरी मोजून घ्यायची. 5.25 आहे, पूर्णतया 5.25 आहे. अशा पद्धतीने इथं टेप ठेवायचा आहे अशा पद्धतीने आणि पूर्ण कटोरी मोजून घ्यायची आहे 5.25. आणि त्यात आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा, आपल्याला ते टक्ससाठी लागणार आहे पुढच्या कटोरीच्या. आता 5.25 टाकायचा आहे. इथून इकडे आपल्याला 5.25 टाकायचा आहे. इथून इकडे आपल्याला हे 1.5 पकडायचं आहे आता ह्याच्यात कटोरीसाठी. इथून इकडे आपल्याला 5.25 वरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे 5.25 आणि इथून वाढून आपल्याला 2 इंच जास्त घ्यायचं आहे. अशा पद्धतीने 2 इंच जास्त घ्यायचं आहे. परत सांगते मी कटोरी मोजून घेतली, 5.25 पूर्ण भरली. आता हे 1.5 पकडायचं आहे त्याच्यात, हे 1.5 पकडून इथे 5.25 वरती मी मार्किंग करून घेतलं आणि प्लस 2 इंच मी वाढवून घेतलं.
आता हे 2 इंच वाढवून घेतलं अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून हे 2 इंच वाढवून घेतलेलं इथपर्यंत आपल्याला ह्याचा मध्य काढायचा आहे. हा भाग इथपर्यंतचा आपल्याला मध्य काढायचा आहे. टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे. किती भरलेला आहे, 7.25. तर 7.25च्या अशा पद्धतीने हा मध्य काढायचा आहे अशा पद्धतीने. 3.5 आणि 1 रेष. आता तिथे आपण 3.5 आणि 1 रेषवरती एक इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. जरा थोडंसं मोठं करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे ह्या 2 इंचा मध्य काढायचा आहे. इथून 1.5 हे पकडायचं आहे आणि हे 2 इंच घेतलेलं त्याचा आपण 2 इंचा मध्य काढून इथे आपण मध्य टाकला अशा पद्धतीने. इथे घडी टाकून 2 इंच जास्त घेतलं, तिथे मी एक अशा पद्धतीने बॉक्स करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथे आपल्याला खालून 1.5 इंच टाकायचं आहे, 1.5 इंच, आणि इथे पण 1.5 इंच घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ही कटोरी खूप बसायला व्यवस्थित बसते, कुठलाही प्रॉब्लेम निर्माण होत नाही. अशा पद्धतीने बॉक्स करून घ्यायचा आहे. हा बॉक्स करून घेतला. आता हे बॉक्समधले हे टोक, इथले टोक हा मध्य काढलेला आहे तो पॉईंट ह्या पॉईंटला अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हा नाही, हा पॉईंट आणि हे अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचं आहे. थोडंसं डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडून झालं. आता इथून खाली ह्या 1.5 इंचाच्या आतमध्ये आपल्याला काय करायचं आहे, इथून वरती 3.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला नक्की जमेल. इथे 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. इथून खाली इथे 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आपल्याला, हा इथला गळ्याचा पॉईंट आणि हा असा जोडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, आणि हा पॉईंट आणि इथे आपल्याला जोडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता हे आपण जोडून घेतलेलं आहे पूर्ण. आता आपल्याला कटोरीचा हा असा अशा पद्धतीने हा गोल आकार द्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे. हे पहा, अशा प्रकारे हा टेप ठेवायचा इथे गळ्याच्या टोकाला आणि इथे खालच्या टोकाला. खूप सोपी पद्धत आहे हे पहा. आणि असा आपला गोल आकार येत नसेल तर ही पद्धत तुम्ही नक्की वापरा. हे पहा, अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे इथे, इथे कडेला आणि असा फिरवायचा आहे. हे पहा, आणि इथे एक पॉइंट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. इकडे जास्त नाही फिरवायचं, असे मध्यावरतीच घ्यायचं आहे आणि तिथे एक असं अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि आपल्याला कटोरीचा त्यावरतीच गोल आकार देऊन घ्यायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने 1 पासून आकार द्यायचा आहे. हा एक इथून खाली आपण 1 इंच घेतलेला होता ना, तिथूनच आपल्याला अशा पद्धतीने हा आकार द्यायचा आहे.
असा हे पहा, 34 साईजसाठी कटोरीचा आकार अशा पद्धतीने खूप व्यवस्थित आला. आता आपण हे कट करून घेणार आहोत आणि आपल्याला क्रॉस पट्टी काढायची आहे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे 1.5 इंच आहे ना, त्याच्यावरती हे कट करून घ्यायचं आहे. बघा किती व्यवस्थित आकार आलेला आहे, प्रॉपर आकार आपला गोल आलेला आहे. हे पहा, आता हे काय करायचं आहे, कटोरी हे टोक ह्या टोकावरती ठेवायचं आहे अशा पद्धतीने आणि आपल्याला एकसारखी करून घ्यायची आहे. हा खालचा भाग राहिलेला आपल्याला तो जरा जास्त राहतो, तो आपल्याला अशा पद्धतीने हे पूर्ण एकसारखं करून घ्यायचं आहे. आपलं झालं हे एकसारखं. हे पहा, आता आपल्याला कटोरीचा टक्स कितीवर द्यायचा आहे मी तुम्हाला सांगते. अशा प्रकारे कटोरीची घडी करून घ्यायची आहे. व्यवस्थित आलेलं पाहिजे हे अंतर, मध्यावरती बरोबर मध्य इथून व्यवस्थित अशा प्रकारे ही घडी करून घ्यायची आहे. आणि खालच्या साईडने आपल्याला 1.5 इंचावरती टक्स टाकायचा आहे आणि वरच्या बाजूला आपल्याला 2.5 इंचावरती टक्स घ्यायचा आहे. सॉरी, खालच्या बाजूला 1.5 इंचावरती घ्यायचा आहे खालच्या बाजूला आणि अशाच प्रकारे हा टेप वरच्या बाजूला घ्यायचा आहे. इथे 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ही रेष मारून घ्यायची आहे. हे पहा, आपला हा कटोरीचा टक्स अशा प्रकारे झाला. पहा, अशा प्रकारे हा टक्स. आता मी तर बघू शकता अशा प्रकारे आपली ही कटोरी झाली. ही कटोरी बसायलाही खूप व्यवस्थित बसते. आणि तुम्हाला एक मधून एक टक्स आलेला आहे, 2 पीस कटोरीसारखा असतो तो, तो पाहिजे असेल तर ह्या बाजूने आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे आणि ह्या खालच्याच बाजू फक्त, इकडे वरती नाही, ही बाजू आणि ही बाजू अर्धा अर्धा इंच फक्त थोडंसं वाढवून घेते. तुम्हाला मी तर हे नंतर पुढच्या भागामध्ये तर सांगणारच आहे. अशा पद्धतीने तर आपल्याला खालच्या साईडला क्रॉसपट्टी ब्लाऊजच्या मापावरूनच आपण ती काढणार आहोत. ही ब्लाऊजची क्रॉसपट्टी आहे. आपल्याला घडी जेवढी आहे तेवढीच घ्यायची आहे. आता जेवढी घडी आहे पाठीमागच्या भागासाठी टाकली आपल्याला तेवढीच घडी घ्यायची आहे आणि पुढच्या भागासाठी पण टाकली आपण तेवढीच घ्यायची आहे. हे पाही पाठीमागच्या भागाची मी तुम्हाला दाखवते किती घेतलेला आहे, 10.5, तर 10.5च घडी घ्यायची आहे. अशा पद्धतीने 10.5 वरती मी एक मार्किंग करून घेते. मोजल्यामुळे काय होतं, आपली क्रॉसपट्टी सुद्धा कमी पडत नाही. आता क्रॉसपट्टी आपण ह्याच्यावरती मोजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे ठेवायचं आहे आणि इथे बघायचं आहे जोडून तयार किती आहे आपली. जोडून तयार 3 आहे, तर आपल्याला इथे ह्या बाजूला 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचा. आपल्याला अर्धा इंच आपल्याला जास्त घ्यायची आहे. 3.5 इंचावरती आपल्याला अशा प्रकारे इथे मार्किंग करून घ्यायचं आहे, इथून खालून 3.5 इंचावरती. आणि इकडच्या भागाची पाहायची आहे आपल्याला, तिकडची पण 3च आहे, एकसारखीच आहे दोन्ही पण. तिथे पण आपण 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हा थोडासा आकार वरती घेतला तरी चालेल, तुम्ही थोडासा नॉर्मल वरती घ्या, अर्धा इंचापेक्षा कमी घेतला तरी चालेल. आणि इकडून आपल्याला 3 3.5 3.5 इंचावरती असं अशा पद्धतीने मार्किंग करत यायचं आहे अशा पद्धतीने. आणि हा थोडासा आकार वरती आहे तो अशा प्रकारे हा आपल्याला द्यायचा आहे. हा थोडासा फक्त वरती घ्यायचा आहे आपल्याला, अर्धा इंच घेतला तरी चालेल किंवा अर्धा इंचा कमी घेतला तरी सुद्धा चालेल. आता हे कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने.
आता आपली क्रॉसपट्टी काढून झाली. कटोरीचा भागसुद्धा आपण काढला, साईडचा जोडणारा भागसुद्धा आपण काढला. हे बघा किती व्यवस्थित अंतर आलेलं आहे. आणि हे आपलं अर्धा इंच इथे शिवण्यात जातं आणि अर्धा इंच इथे शिवण्यात जातं, बरोबर व्यवस्थित होतं ते, कुठे गुढी पडत नाही, काही नाही, काही नाही. हे पहा क्रॉसपट्टी अशा प्रकारे. आता हे आपलं 34 साईजचं पेपर कटिंग तयार झालं. हे आपलं पेपर कटिंग 34 साईजसाठी तयार झालं. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी बाही कटिंग करण्याची खूप सोपी पद्धत तुम्हाला सांगणार आहे. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. व्हिडिओ माझा पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.